16,000 हे दिले आहे. त्याच्या पुढचं ऐकलं तर डोकंच बंद होईल तुमचं. प्युअर दूध 27 रुपये आहे. प्युअर दूध 27 रुपये, 22. हा, प्युअर दूध 22 रुपये. कांडी 30 रुपये किलो आहे. 1450 ला 50 किलो आहे. आणि पिशवीतलं दूध 70 रुपये. मग दोघात प्युअर कोणतं? मग एक इच्छा सांगतो तुम्हाला, नारायण बाबांच्या सप्त्यात मी मेल्यावर तरी तुम्ही सुधरा, कारण आता मी हयेतवर तुम्ही सुधरू शकत नाही याचा अंदाज मला. आणि मी असाय गेलो तो तुमच्यात काही बदल होईल असं वाटत. हाच माझा जीवन गौरव पुरस्कार. पण एक ध्यानात ठेवा महाराज, मी गेल्यावर सुद्धा तुम्हाला आपली आठवण येईल. माझं तर असं मत होतं, तुम्हाला पटत असलं तर पहा, पांगरमलच्या काल्याच्या दिवशी या परिसरात जेवढे लग्न जमेल असतील ना, त्यांनी ह्या मंडपात करून टाकायला लागले. आयता मंडप होता, जेवणही होतं. शेतकऱ्याला थोडासा शॉर्टकट केल्याशिवाय पर्याय नाही. मग त्रेतायुगामध्ये इथं आलो आपण, राक्षस प्रबळ झाले, राक्षस कुणाला आटपत नाही. मग असं ठरलं की देवाने अवतार घ्यावा. मग ह्या यांनी सांगितलं, मी राम होईल, तुम्ही वानर व्हा. मी राम होईल, तुम्ही मी पांडुरंग होईल, तुम्ही वारकरी व्हा. मी कृष्ण होईल, तुम्ही गवळी व्हा. माझा अवतार ठरवून घ्या. मग मी राम अवतार घेईल, पण सूर्यवंशातल्या आजराजाच्या घरात राजा दशरथाच्या पोटी मी अवतार घेईल ठरलाय. पण प्रश्न असा होता, ते दशरथाला मुलगा नव्हता. शिकारीला गेला, बाण चुकून लागला, श्रावण बाळाला लागला. श्रावण बाळाचे आईवडील गेले, त्यांनी त्याला शाप दिला, तू सुद्धा पुत्र शोकाने, गोष्ट पाठ करायची गरज नाही, त्याला अध्यात्म सांगायचंय मला, तू सुद्धा पुत्र शोकाने मरशील. तो म्हणला मरू दे, पण पोरगा होऊ दे.
पोरगा होणार, पुत्रकामेष्टी यज्ञ करावा लागला. विभांडक ऋषीचा मुलगा शृंग्याला बोलावं लागलं. त्याला शांतनू राजाची शांता नावाची मुलगी दिली. पुत्र कामेष्टी यज्ञ पूर्ण केला. यज्ञदेव प्रसन्न झाला. तीन पात्र वरती निघाले. वशिष्ठाच्या हातात दिले. राजा दशरथाला ते वाटून द्यायला सांगितले. राजा दशरथानं वाटून देताना तो पहिला कैकेयीला दिला. ही मधली जरा फुगीर होती शेवटची, ती म्हणली मला उशिरा का, म्हणून तो तिने हातावर ठेवला, तो घारीनं नेला. मग या दोघींनी तिला दिला. आणि मग वशिष्ठ कुलगुरू सांगे नुरूपोरा गरोदर असती तुझ्या क्रांता. राजा दशरथा तुझ्या राण्या गरोदर आहेत. पूर्वी डोळे लागायचे, आता डोळे म्हणतात पण आता डोळे म्हणजे I I I I नवरी सजित्यात आता बाशी बिशी. बरं डोळ्याची आपल्या तारीख नाही आता. जेव्हा पैसे उपलब्ध होतील तेव्हा डोळे. आता आपल्याकडे आता लग्नात एक नालायकपणा आला आपल्याकडं, मेहंदी आयटम आला आता. मेहंदीला खर्च 50,000 आणि 10 रुपयाला नळकांड येते. एक नळकांड काय म्हणते त्याला, कोण का काय कोणाला माहिती, तो कोण 10 रुपयाला आहे. आणि नवरीला हळदीला स्पेशल डान्सर नवरीची आई आहे. हा मेहंदी, हा त्याच्यापेक्षा बादलीत मेहंदी खालो आणि नवरीच बादलीतून वर कार कसा. काय लोक पैसा घालतात. आता एक नवीन आयटम आलाय आपल्याकडं, मंगलाष्टक ते पत्रिका बंद झाल्या आणि ते फ्लेक्स आणल्यात, फ्लेक्स बोर्ड रस्त्याला, ते नवरा नवरीचे, ते जरा माणसाच्या अवलादीचे लाव. पावत नाही रे, पावत नाही. आता उगाच आपलं, मी तर काचच वरून करून घेतो लग्नाचं बोर्ड पुस्तक. पावत नाही रे, पावत नाही. अरे एका बाजूला नवरदेव लावा, एका बाजूला नवरी लावा, म्हणजे आईबापाचा फोटो लावा, छत्रपतीचा लावा, तुकोबारायाचा लावा. आपण छत्रपतीचे लोक आहे. हे 96 कोळी खानदान रक्त आहे. याला मोडायचं माहित आहे, वाकायचं माहित नाही. याला बुटाची पॉलिश करायची सवय आहे, बुटं चाटून जगायची सवय नाही. आणि याला सगळं विकायची सवय, पण स्वाभिमान विकायची सवय नाही. हे छत्रपतीचं रक्त आहे. काय त्या नवरदेवाचे फोटो आहेत. हा मिश्या मिश्या काढेल येड आणि फोटो बाबर का नीट माया का कसा आहे.
हाय अजून मी हाय. आणि ती नवरी दरिद्री, त्याचं कंबार आवळी ती. नवरीचे फोटो तर काही ठिकाणी इतके डेंजर आहेत, घाम येतो माणसाला, घाम. नवरीचा फोटो साधा नाही डांबरीला, दाखवू का तुम्हाला कसा आहे? घागरा घालती, घागरा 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 कळतो ना तुम्हाला? आणि त्या नवरी बाबर का माझ्याकडे नीट, आणि घागऱ्याचं एक टोक हातात धरती. हो, आणि आशीर्वाद देणारे म्हणताय यांच्याकडून देश सेवा घडो. आता काय, राजा दशरथाला तिन्ही राण्या गरोदर राहिला. इथं होतो आपण, तुम्ही काय काळजी करायची नाही. आणि डोळे ऐकायला पहिलं कौशल्यकडे गेले विचारायला, आपलं पहिले ही पापीनीकडे गेले, कैकई गेले. दशरथ येत असे कैकई मंदिरी. आता मुळात ती देखणी होती, कोण? कैकई. त्याच्यात ती गरोदर होती, त्यावर गर्भिणी नामा म्हणे. नामदेवरायाचं असं म्हणणं, ती सुंदरही होती, देखणी होती आणि तिला गरोदरपणाचा अभिमान होता. तिनं राजा दशरथाला पाहिल्यावर डोळे झाकून घेतले. बाया माणसाचं काम साधं नाही राहत. हा हा हा, बाई कधीच भोकाडपासून रडणार नाही, आणि रडती का हसती हे कोणाला कळणारच नाही. कैकई येते, नावच काय आहे तिथं? मी या तिन्ही नावांचे अर्थ सांगणार बरं का तुम्हाला, लय बारीक आहे का. काही काही बायांचं आयडिया सांगतो तुम्हाला, जर भांडायचं असेल ना नवऱ्याशी, अगोदर जेवाच्यात तापून आणत्यात, तापून, आणि नवरा यायचा टाइम गोधडी घेऊन जातो. मग आपणच हात झक मारायची, आता आपण पडलोयच नाही तर मग आपल्या हातानं भाकर बिकर घ्यायची. पण एका बाईला खोड होती, नवरा उपाशी मारायचं ठरवलं तिनं, का ती काय करायची, खायची दणकून, आणि तो आला घुमत नव्हती, तिला थंडी वाजायची. ते वैतागलं, आपल्या माझ्यासारखं साधं होतं. महाराज तुम्हाला खरं सांगतो, माया इतका साधा माणूसच नाही. आहे का तुमच्या सगळ्यांना स्क्रीन टच मोबाईल आहे? आहे का नाही? मला एवढा मोबाईल आहे, ते खोकडं आहे ते. मी वागायला जिंदाळे महाराज, 31 वर्षात कधी पाण्याची बाटली विकत घेतली नाही. इथं राहिली का इथूनच उचलायची चालू. लक्ष्मी दानात घालायची, लक्ष्मी दानात घालायची, लक्ष्मी मानात घालायची नाही. हा, गरीबाला जेवढी मदत करता येईल ना तेवढी आपल्या परिस्थितीनुसार ती करीत राहायची. हा, एखाद्याचं पेशंट आहे जरूर मदत करा, एखाद्या मुलाचं ऍडमिशन आडलंय जरूर मदत करा, एखाद्या मुलीचं ऍडमिशन आडलंय जरूर मदत करा, एखाद्या मुलाला इंटरव्ह्यूला जायचंय पैसे नाही, 500-200ची मदत जरूर करा, ते वाया जाणार नाही. हा, आणि त्याला वाटलं ही कचकच करण्यापेक्षा मित्राच्या घरी जावा, 2 दिवस सुखानं. हिनं गोधडी घेतली आणि झोपली. ते मित्राच्या घरी गेलं तर तिथं कुदाकुदीच चालू होती, त्यांची गच्चा धाराधारी चालूच होती. तुम्हाला की माई झोपली आणि याची कुदती म्हणजे सारखंच आहे ना, पण त्याची हुशार होती. तिनं याला पाहिलं, यानं पाहिलं तिला, मित्र आला मित्र आला, तिनं लगेच भांडायचं बंद केलं. या बसा, 36 नखरे भाऊ, सोपे नाही, एक नखर दाखवलं तर माणूस जमिनी किती आले. तो म्हणला चहा ठेव. आता हिला रागच येत होता, का पाहुणा जेवून जाईल आणि तो जेवायला चालता, त्याला घरात भाकर नव्हती. तो आलता पिठल्या हो. ही म्हणली पिठलं पिठलं नाही, लय दिवसानं आला मित्र तुमचा, पुरणपोळीच होईल. त्याला वाईट काय वाटलं माहिती का, हे पिठल्याच्या लायकीचं नाही, त्याला माझ्या घरात पुरणपोळी होतेच कशी झाली. तो म्हणला काय माणसं आहे राव, काय फुटकं नशीब आहे माझं, माई बायको गोधडी घेऊन झोपली, काय या माणसाची बायको आहे, 10 मिनिटात भजे करगुटा तुटला, एवढे भजे आणले, येतो मी आता, या येत जा. तशी बायकून ते दोघ जण स्टँडवर बोलवायला त्याला, तो खिडकीजवळ बसला.
हात हलवला, त्यांची स्टँडवरच मारामारी सुरू झाली. आता अर्थात ही गरोदर कोण? कैकेयी. त्याच्या देखणी, तिला सुंदरपणाचा अभिमान. तिनं काय केलं होतं, पाऊस पडत नव्हता म्हणून दशरथाने यज्ञ केला होता. त्या यज्ञामध्ये त्याचा रथ मोडला होता आणि त्या रथामध्ये कैकेयीने हात घालून तो रथ वाचवला होता. आणि वाचवला तेव्हा ती त्याला दोन वर मागणार होती आणि त्याने ती स्त्री इतकी धोरणी होती, तिने सांगितलं वेळ आल्यावर मागन. तेव्हा काय दशरथानं तिला वर दोन दिले नाही. ही गेली आणि दशरथ म्हणतो तुझे डोळे काय आता, वा वा वा. तिने डायरेक्ट सांगितलं राहण्याला राज्यावर बसवा आणि मोठ्याला वनवासाला पाठवा. चक्करच आली राजा दशरथा. बरं आता वर वर मागायची ती बोली करून घेतली. तो वर गेला, तो सुमित्रेकडे गेला. सुमित्राच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर सुमित्रेनं पाय धुतले राजा दशरथाचे आणि सांगितलं फक्त मोठ्याची सेवा करावा हीच माझी इच्छा. आता ही दुसरी बायको कोणती आहे? सुमित्रा. आणि तिसरी बायको विदेही अवस्थेत होती. विदेही असो ऐसा कोठे आठवची नाही. तिचं नाव होतं कौशल्या. राजा दशरथ येत असे कौशल्य मंदिरी. कौशल्याच्या मंदिरात राजा आल्याबरोबर ही बेफाम म्हणजे देह अवस्था नाही, तिला वाटलं हिला भूतानं झपाटलं, वशिष्ठी झपाटलं. आणि मग त्याने बायको पाहिली, माझ्या नशिबात नाही काय नो, शाप खरा ठरतो काय नो, आता मला मुलगा मिळत नाही का, माझी बायको अशी पडली. कारण तिच्या पोटी ब्रह्मांड नायक येणार होता. आणि ती विधेयी अवस्थेमध्ये होती. राजा दशरथानं जरा हलून पाहिलं, बोलून पाहिलं, कौशल्या काय बोलत नाही. आणि मग त्याने आठवलं हिला काहीतरी स्मरण करून द्यावं. मग दशरथ तिला म्हणतो, कौशल्याला आपल्या लग्नामध्ये रावणाने विघ्न आणलं हे तुला आठवतं का? रावण शब्द ऐकल्याबरोबर आणि रे धनुष्य मारीन रावणा
आणि रे धनुष्य मारिन रावणा, आणि रे धनुष्य रे रावणा,
लंका विभीषणाने.
लंका देईन मी, लंका विभीषणा देईन मी.
कौशल्याला विचारलं तुझ्या लग्नामध्ये रावणानं विघ्न आणलं तुला आठवलं का? तिनं रावण शब्द ऐकल्याबरोबर लगेच सांगितलं धनुष्यान आणा, धनुष्य मारीन रावण, बोलवा नीळ, बोलवा नाळ, बोलवा जामवंत, पूजा बंधारा टाका, रस्ता करा, मला रावणाच्या नगरीत नेऊन घाला, तिथं मी तांडव करेन आणि रावण मारेल.
असं म्हणल्याबरोबर ही म्हणली बिघडलं काम. दशरथ बोलला येतं उलट झालं. म्हणून दशरथ वशिष्ठाला सांगायला गेला. वशिष्ठानं कौशल्याची अवस्था पाहिल्यानंतर लागोने दी पाप पुण्य, याला अवस्थाच राहिली नाही, पापही नाही पुण्य नाही. आता दशरथाला असं वाटलं वशिष्ठाला तर हिला तर भूताला झपाटलं, पण वशिष्ठे झडपिले महाभूते. वशिष्ठाला नक्की महाभूतानं झडपटलं. वशिष्ठानं खून झाली. वशिष्ठ म्हणतात, राजा दशरथा तुझं भाग्य उदयाला येणार आहे. ए तुझ्या पोटी खर आणि दुष्णाचा नाश करणारा, रावणाला मारणारा, लंकेवर रस्ता करणारा, पूल बांधणारा, खर दुष्णाचा नाश करणारा गडी आता तुझ्या पोटी अवतार घेणार आहे. आणि तो साक्षात कोणी नाही, परब्रह्म रामचंद्र येणार आहे. पण तो कधी येणार आहे? तर ठरलं चैत्र महिन्यात येणार आहे. आता चैत्रात का येणार आहे? तर चैत्र महिना हा शंकराच्या पूजेचा महिना आहे. शंकर पूजेला पवित्र महिना कोणता आहे? चैत्र. मग ठरेल हा येईल उत्तम हा चैत्र मास, उत्तम चैत्र महिन्यात येईल. पण कधी येईल? शुद्ध पक्षात, म्हणजे पहिल्या पंधरवाड्यात. कोणत्या तिथीला येईल? शुक्ल पक्ष ही नवमी, नवमीला येईल. येताना काय होईल? काय होईल? उत्तम हा चक्रवात, उत्तम हा चैत्रवात, शुक्ल पक्ष ही नवमी, उभे सुरवर योमी, सगळे उभे राहतील. दुपारची 12ची वेळ राहील आणि दुपारच्या 12च्या वेळेला वातावरण शांत राहील. सूर्य थोडा वेळ स्थिर राहील आणि सूर्य थोडा वेळ स्थिर राहिला की त्यावेळेस आणि तीच वेळ जवळ आली. आणि आल्यानंतर विचारलं काय झालं? जन्म योनी संभव नाही झाला. आयोनी संभव, आयोनी संभव.
आयोने संभव, आयोने संभव, आयोने संभव, आयोने संभव,
आयोनी संभव, आयोनी संभ, आयोनी संभ, आयोनी संभ, आय.
आयोनी संभव, आयोनी संभव,
प्रगटाला राघव, प्रगटाला राघव, शुक्ल पक्ष नव.
शुक्ल पक्ष नवमीच्या दिवशी दुपारी सूर्य थोडा वेळ थांबेल, स्थिर होईल. आणि नामदेव महाराज म्हणले, तो म्या त्रिभुवन डोळा पाहिला, म्या तो डोळा पाहिला आणि तो जन्माला.